तर बघू शकताय मस्त हॉटेलसारखी चमचमीत अशी पनीर भुर्जी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी तयार होते आणि करायलासुद्धा तेवढीच सोपी अशी रेसिपी आहे. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातच ही पनीरची भुर्जी तयार होते. तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर पनीर भुर्जी करण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालू. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. पनीर भुर्जीसाठी कांदा थोडा जास्त घ्यायचा म्हणजे मसालेदार भुर्जी तयार होते. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. तर मस्त असा कांदा चांगला परतून घेतलेला आहे. या पद्धतीने कांदा सोनेरी लालसर रंगावरती अगदी मऊसर होईतोपर्यंत भाजून किंवा परतून घ्यायचा, म्हणजे पनीरची भुर्जी मस्त अशी चवीला लागते. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू, एक हिरवी मिरची घालू अर्धी अर्धी कट केलेली. तुम्ही हवं तर हिरवी मिरची बारीक चिरून घालू शकता, पण लहान मुलं खात असतील अर्धी अर्धी कट करून घातली की काढायलासुद्धा सोपी जाते. आता आलं लसूण पेस्ट आपण कांद्यासोबत चांगली परतून घेऊ. आलं लसूणचा उग्र वास जाईतोपर्यंत ही आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची. तर कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये काही मसाले घालू. तर अर्धा छोटा चमचा मी हळद घातलेली आहे. दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेला आहे. आता लाल तिखट आणि मसाले आपण चांगले परतून घेऊ. बारीक गॅस करून हे चांगले मसाले मी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे लाल तिखटसुद्धा न करपता चांगलं परतलं जातं. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरलेला घालू. टोमॅटो जास्त घालू नका, नाहीतर आंबटसर अशी चव लागते. जर मोठ्या आकाराचा असेल तर अर्धाच घाला. तर आता टोमॅटोसुद्धा मसाल्यासोबत आपण चांगला मिक्स करून घेऊ किंवा परतून घेऊ थोडा वेळ. टोमॅटो थोडा परतून घेतल्यानंतर यावरती आता एक मिनिटासाठी झाकण ठेवू बारीक गॅस करून, म्हणजे टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर असा होतो. बारीक गॅस करूनच हा मसाला थोडा शिजवून घ्यायचा, म्हणजे मसालासुद्धा करपत नाही. तर साधारण एक मिनिट झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही टोमॅटो चांगला मऊसर असा झालेला आहे आणि मसाल्यालासुद्धा चांगलं तेल सुटलेलं आहे कडेनं. याच पद्धतीने मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे कांदा टोमॅटो कच्चा असा मसाल्यामध्ये लागत नाही.
आता यामध्ये मी साधारण अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं. मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं अजून मी पाणी घातलेलं आहे, अगदी थोडंसं, कारण मला भुर्जी जास्त घट्टसर अशी नको आहे. तर पाणी घातल्यानंतर बघू शकताय मसाल्याला थोडी उकळी आलेली आहे. यामध्ये आता किसलेलं पनीर घालू किंवा तुम्ही पनीर कुस्करून घालू शकता. तर इथं मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. अगदी अलगद हाताने पनीर आता चमच्याने मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये आणि गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू. फक्त दोन मिनिटासाठी ही पनीरची भुर्जी मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ अजिबात शिजवायचं नाही, कारण पनीर किसून घेतलेलं आहे, जास्त वेळ लागत नाही. तर दोन मिनटं झाल्यानंतर गॅस बंद केलेला. तर कोथिंबीर टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यामुळं कोथिंबीर टाकलेली तुम्हाला दिसली नाही. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी झणझणीत चमचमीत हॉटेलसारखी पनीर भुर्जी तयार झालेली आहे. घरी असलेल्या उपलब्ध साहित्यात अगदी हॉटेलसारखी ही पनीर भुर्जी तयार होते. चपाती, रोटी किंवा भाकरीसोबत सुद्धा खायला ही पनीरची भुर्जी एक नंबर अशी लागते. तर तुम्हाला जर ही पनीर भुर्जीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.